नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नागपंचमीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत शॉर्टमध्ये बघा तुम्ही. दुसरी गोष्ट महत्त्वाची दाखवण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे. आपल्या पिकात जे भुईमुगाचं पीक आहे त्याला आळवणीचा कसा फरक पडलेला आहे आणि ऊसाला कसा फरक पडलेला आहे हा रिझल्ट दाखवण्यासाठी मी आज व्हिडिओ करत आहे आणि त्याचं महत्त्व पण मी तुम्हाला सांगतो. तर ते आधी तुम्हाला मी दाखवतो आणि नंतर मग तुम्ही ठरवा की नक्की रिझल्ट आलाय का नाही ते. तर मित्रांनो आता बघू शकता हे एक आठवडाच आठवडा नाही, एक चारच दिवस झाले आपण आळवण सोडून भुईमुगाला आणि ऊसाला. तर एवढ्यातल्या एवढ्यात किती फरक झाला आहे, कारण ऊन सुद्धा आहे, पाऊस सुद्धा आहे आणि जमिनीत पाहिजे तेवढे आपल्याला ओल आहे. अजून एक सुद्धा पाणी आपण ऊसाला किंवा भुईमुगाला पाटपाणी किंवा ठिबकने किंवा स्प्रिंकलरने पाजलेलं नाही. तर अशा पद्धतीने तर तुम्हाला आधी दाखवतो मी, हे बघा आता भुईमुग जर बघितला तुम्ही तर हे बघा अतिशय चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि आता याला आरा सुटा चालू झालेला आहे. आता तुम्ही बघितलं हे बघा, तर या आरा सुटा तुम्हाला आता जरा मोठे येऊन हे आरा सुटा चालू झालेला आहे बघा, एकदम असा मजबूत झालेला आहे. आणि महत्वाचा ऊस बघा, ऊस पण दाखवतो तुम्हाला. आता हे बघा कुठेही बघितलं तुम्ही तर त्याला आता फुटवे यायला लागलेले आहेत आणि पान बघा, पानाची लांबी किती वाढलेली आहे बघा. ह्यामध्ये चार दिवसात बरंच आता कुठलेही रोप बघा तुम्ही तर बऱ्यापैकी फुटवे वगैरे यायला चालू झालेले आहेत आणि ऊस सुद्धा चांगल्या पद्धतीने आलेला आहे. हे बघा इकडच्या बाजूला दाखवतो तुम्हाला, बऱ्यापैकी आता या दोन चार दिवसात तुम्हाला सगळीकडे फुटवे दिसतील, यात काहीही शंका नाही. हे बघा फुटवे एक नंबर आलेले आहेत. आता तुम्हाला मी सांगितलेलं की कीटकनाशक कीटकनाशक अजून आपण एकदा सुद्धा सोडलेलं नाही आणि तुम्ही बघू शकताय आंतरपीक असून सुद्धा कुठेही कीड नाही किंवा इकडं हे जे आपण सोयाबीन लावलेलं आहे याला सुद्धा कुठेही कीड नाही. पलीकडे बघा कुठं सुद्धा कीड नाही. तर कीड नसल्याला कारण काय आहे की त्याची आपण जे प्रतिकारशक्ती आहे आपण लहानपणापासूनच तयार चालू के चांगली केली पाहिजे. आपण पहिल्यापासून जर त्याला कीटकनाशक कीटकनाशक सारखं जर सोडत बसलो तर त्याची प्रतिकारशक्ती म्हणजे औषध खाल्ल्याशिवाय ते जगू शकत नाही असं होईल. त्यामुळं तुम्ही कीटकनाशक ज्यावेळी गरज आहे त्यावेळीच वापरा, विनाकारण म्हणजे वापरायची काही गरज नाही. आता माझं बघितलं तर निरोगी पीक आहे आणि चांगला फुटवा यायला लागलेला आहे, चांगली पानं झालेली आहेत, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने करा, आतापासूनच अशा पद्धतीने जर नियोजन जरा केलं तर ते तुमचं शंभर टनापर्यंत खात्रीशीर उत्पन्न गेल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्हाला हे नियोजन कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अं, अजून अं, एकदा आपल्याला अं, आळवणी सोडायचं आहे, ते कोणतं ते मी आपण जे मागचं आळवण सोडलेलं आहे तेच आपण एक बरोबर दहा दिवस झाले की डबल सोडायचं आहे. त्याचा परिणाम अजून मी तुम्हाला दाखवतो. हे फोटोमध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय की आता ऊस चांगला सुरायला लागलेला आहे. जवळजवळ एक महिना अजून व्हायचा आहे, आत्ताशी पंचवीस दिवस होत आलेत. एक महिन्याबरोबर तुम्हाला लागण काय झालेलं आहे आणि त्याचा फुटवा कसा झालेला आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो शॉर्टमध्ये. फक्त आज आलोय कारण भुईमुग असेल किंवा ऊस असेल त्याच्यामध्ये कीटकनाशकाचा विनाकारण उपयोग करू नका. अं, कीटकनाशकामुळे सुद्धा आपल्या पिकाला फटका बसतो एवढं मी सांगतो तुम्हाला. आणि आज पुन्हा एकदा नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद, थांबतो.